नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या म्हशींच्या किमती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या मशीनच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर जाणून घेऊया मशीनच्या किमती. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
मिरज.
मिरज. पहिला रोय का?
हा, हे पहिला रो आहे, हे दुसऱ्या त्याचे आहे.
हे पहिला रो दाताला कशी आहे?
हे दाताला चौसा आहे, दाताला साय दाती आहे.
पहिला रोय एक दुसऱ्या वेताचे बघू शकताय, दोन्ही टॉपच्या म्हशी आहेत.
आणि 14 लिटर पिळलेले आहे, हे 12 लिटर पिळलेले आहे.
किती पिळले पहिला रोला?
हे पहिला रोला 9 लिटर पिळले आहे.
9 लिटर.
हा, आता मालक सांगितलं 13 लिटर.
आता किती दिवस टाइम आहे हिला?
एक 4-5 अवकाश आहे.
4-5 दिवस.
हो.
बघू शकताय म्हशी. किती सांगता हिचं?
याचं सांगायचं 1.40.
द्यायची कशी?
1.20 आलं तर द्यायचं.
1.20ला. हिचं काय सांगताय?
ह्याचं पण 1.40 सांगायचं, 1.20 आलं तर द्यायचं आपण.
दोन्ही 1.20च्या भावान द्यायच्या. बघू शकताय म्हशी, 1.20च्या भावान दोन्ही द्यायच्या.
हो, मटर एक नंबर आहे, खास आहे.
त्या मोबाईल नंबर सांगा की.
7756 823554.
7756. ठीक आहे,
73554 नंबर लावा, कवा पण या.
ठीक आहे. पहिला रोय का? दाताला कसे? दोन दात. कुठलं गाव? अकलूज. पहिलं रोय, दोन दात आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला? 10-12 दिवस. 10-12 दिवस टाइम आहे हिला. पहिला रोय. किती सांगताय? 1.10. द्यायची कशी? 90ला द्यायची. किती पिळल पहिला रोला? 4-4 लिटर पिळल पहिल्या रोला. मोबाईल नंबर सांगा की. 9860350555. ठीक आहे. किती वेळ येत आहे
हे पहिला रोई आहे.
हे?
हां, होय.
पहिला रोय. दाताला कसे? दुसऱ्या येत आहे.
हरियाणा बच्चा आहे ते, हरियाणा बच्चा.
पहिला रोय का दुसऱ्या येत आहे?
नाही, दुसरं त्याची पहिल्यावरती जात आहे ना. दुसरं आहे, दुसरं आहे, दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
दाताला साय जाते आहे.
पहिल्या रोला किती पिळले?
पहिल्याला 11 दिले की.
किती?
11.
11 लिटर पिळली पहिल्या रोला. किती दिवस टाइम आहे हिला?
अजून एक 8-10 दिवस टायमिंग आहे की.
8-10 दिवस. कुठलं गाव?
मिरज.
मिरज. किती सांगता येईल?
तुझं 1.20.
1.20 सांगाय. द्यायची कशी?
फायनल लाखाच्या वर काय पण आलं तर.
लाखाच्या वरनं. मोबाईल नंबर सांगा की.
9699 06 44 92.
96 99 06
हे पण रेडी आपलीच दाताला चौशी आहे.
दाताला चौशी वेली आहे का?
हां, येल्या.
किती वेळ येताला वेली?
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा वेली.
काल गाडीतनं येताना येल्या हरियाणावरनं.
पहिल्या रोला किती पिळे?
हे पहिल्याला दिल्या 10 10 लिटर दिल्या, मालकानं 10 बोलले.
पहिल्या रोला 10 पिळे. हिचं काय सांगितलं?
हिचं 1.10 बोलले.
1.10. द्यायची कशी?
1 लाख व लाखाला शेंडी लावून काय पण.
लाखाला शेंडी लावून. ठीक आहे.
आणि आपल्या हरियाणाची म्हशी आहे पूर्ण.
हरियाणाच्या.
होय. आता किती एका रात्री 7 विकल्यात, 4 राहिल्यात.
हां,
इथंच गाडी उतरली होती 11 मसरांची. हे 1 2 ते 2 4च राहिल्यात, 7 म्हशी विकल्यात.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि म्हशी घ्यायचं असेल तर आपल्या इथं कॉन्टॅक्ट करा आपल्या या नंबरवर 9699 06 44 92.
मोबाईल नंबर सांगा अजून एकदा. हां हां,
असलं तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा या नंबरवर.
ठीक आहे. किती वेळ येताच्या त्या? दोन्ही दुसऱ्या येताच्या. दोन्ही दुसऱ्या येताच्या त्या बघू शकताय. किती पिळे पहिला रोला? पहिला रोला किती पिळे त्या? हे अलीकडचे 10 लिटर पिळे आणि हे 12 लिटर पिळे. बघू शकताय म्हशी मोठ्या मापाची जोड आहे. दोन्ही दुसऱ्या हाताला आहे त्या. काय सांगितलं जोडीचं?
40 सांगितले, त्याचं 1.60 सांगितलं.
हिचं 1,40,000 आणि हिचं 1,60,000. 1,40,000, 1,60,000. कुठलं गाव? आलमेल. मोबाईल नंबर सांगा की.
80 73 72
80 73 72 80 72.
80 72.
हे कुठले आहेत की हे कुठल्या जातीची ती म्हशी?
ही क्रॉस मध्ये.
क्रॉस मोरा.
हा, क्रॉस मुरा.
किती वेळ चालायचे?
ही दुसऱ्यांदा, ही तिसऱ्यांदा.
ह्या प्युअर आहे ती दुसऱ्या येताची. ही दुसऱ्या येताची आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला? 15 दिवस. किती पिळे दुसऱ्याला? आता दुसऱ्या येताला आहे ना? पहिल्याला 14 पिळे. पहिल्या हाताला 14 लिटर पिळेले. ही काय सांगितले हिचं? 1.70. कशी सोडायची फायनल? 1.30ला. हे किती पिळे? दुसऱ्या हाताला. दुसऱ्या हाताला ही 10 लिटर पिळलेली. हिचं काय सांगितलं? 1.30. ही कशी सोडायची? बघू शकताय मोठ्या मापाच्या म्हशी त्या. 1.10ला ही फायनल सोडायची क्रॉसमध्ये आणि ती 1.40ला सोडायची. कुठलं गाव? आलमेल. मोबाईल नंबर सांगा की.
80 73 72
80 73 72 80 72.
80 72.
किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे याला? 8-10 दिवस. पहिल्या रोला किती पिळले? पहिल्या रोला 10 लिटर पिळलेले बघू शकताय. 10-15 दिवस टाइम आहे. दुसऱ्या वेताला आहे. कुठलं गाव? आलमेल. काय सांगताय इथं?
त्याचे 31 सांगतो.
31 सांगा. द्यायची कशी?
द्यायची 1.10.
1.10ला. मोबाईल नंबर सांगा की. 93 80 11 96 76. ठीक आहे. किती वेळ येताचे ही?
हे आता दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. ही किती पिळली पहिल्या रोला?
हे पहिल्यावर 8-8 पिळ्या.
8 लिटर पिळली पहिल्या रोला.
हरियाणा हरियाणा.
किती टाइम आहे हिला? बघू शकताय दुसऱ्या वेताचे पहिल्या रोला. किती किंमत सांगितली हिची?
140.
1.40. कशी द्यायची फायनल?
फायनल काय 1.30 आला तर द्यायचे 1.30.
1.30. 1.20 का 1.30? मोबाईल नंबर सांगा की.
74
7483 4
4 222 222 222 32.
222 32. ठीक आहे. किती वेळ येताचे हो? दुसऱ्यांदा. दुसऱ्या वेताचे मित्रांनो. किती पिळी पहिल्या रोला? 6-6 लिटर. पहिल्या रोला 6-6 12 लिटर पिळी पहिल्या रोला. किती टाइम आहे अजून हिला? टाइम किती दिवस आहे? 10 दिवस. कुठलं गाव? अकलूज. काय सांगितले इथं? सांगा 1.5. द्यायची कशी? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की. 98 50 12 13 92. ठीक आहे. पंढरपुरी म्हैस आहे बघू शकताय. किती वेळात आलाय? चौथं वेत. बघू शकताय पंढरपुरी. किती पिळी तिसऱ्या हाताला? बर बर. किंमत काय सांगितली? 2 लाख रुपये. गाडी मग पळते पळते. कुठलं गाव बाया? संगम अकलूज. ठीक आहे. 2 लाख रुपये किंमत सांगितली बघू शकताय. मोबाईल नंबर सांगे. मोबाईल नंबर काय? किती पिळी म्हणलं ही तिसऱ्या हाताला? तिसऱ्या हाताला किती पिळी म्हणलो?
ही 61 ठेवून 5.5 5.5.
61 ठेवून 11 लिटर पिळी दोन टायमाला. बरोबर. कसं होईल हिचं फायनल?
सांगती 2.51.
2.51 सांगाय. फायनल कसं होईल मग? काय अपेक्षा आहे?
फायनल काय मागं पुढं बसलं होईल काय ते कमी जास्त.
बरं बरं. प्युअर पंढरपुरी.
प्युअर पंढरपूर मालच आता रायचूर, रायबाग, बिजापूर या भागाचा सीमा.
हां हां हां. ठीक आहे.
हिमाल आता बघायला मिळत नाही.
हां.
शिंगटा
शिंगटामाल.
बघा ना, पूर्ण फोटो वगैरे घ्या.
मोबाईल नंबर सांगा की.
9850.
9850.
33.
33.
117.
117. गाडी मागे पळते.
गाडी मागं पळती, कशी बी झाड मोकळी, अडकाय घेते, बिगर अडकाय घेते.
ठीक आहे. बघू शकताय शिंग म्हशी, प्युअर पंढरपुरी. तर अशा प्रकारे आपण मशीनच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या मशीनच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.